गुलशन वाईन शॉप खातिवली वासिंद हद्दीमध्ये जो आज नव्याने चालू झाला आहे, जवळजवळ 6 महिन्यापूर्वीच. ह्या गुलशन वाईन शॉपमध्ये 10 सप्टेंबर रोजी मी स्वतः एक 2 लिटर मॅकडॉल कंपनीची विस्की घेतली. ती विस्की स्वतः मला भेसळयुक्त आढळून आली. त्यानंतरसुद्धा त्यानंतर मी स्वतः त्या याच्यामध्ये ती तक्रार करण्यास गेला असता त्या लोकांनी उडवाउडवीची उत्तरं देऊन मला तिथून परतून लावलं. शिवाय त्या 10 दिवसाच्या पिरियडमध्ये मी स्वतःच एक ऑपरेशन केलं की बघू कितपर्यंत तिथे दारू भेसळयुक्त विक्री होते किंवा विषारी दारू मिळते किंवा ते लोक विकतायत. तर मी अशाच 2 बॉटल्स नंतरसुद्धा घेऊन गेलो आणि मग त्यांची थेट तक्रार मी राज्य उत्पादन शुल्क चे भोसले साहेब, रेगे मॅडम कल्याणचे, त्यानंतर SP Sangle साहेब ठाण्याचे यांच्याकडे केली. त्यात स्थानिक पोलीस निरीक्षक वासिंदमधील त्यांच्याकडे सुद्धा, शहापूरचे उपविभागीय अध्यक्ष मिलिंदजी शिंदे यांच्याकडे सुद्धा एक स्थानिक लेवलला तक्रार दाखल केली. त्यानंतर ठाणे जिल्हाधिकारी या कार्यालयामध्ये सुद्धा मी माझी तक्रार दिलेली आहे. परंतु यानंतर मी सलग पाठपुरावा करत राहिलो एक्साईज ऑफिसचा कल्याण, तर भोसले साहेब किंवा रेगे मॅडम यांची मला सतत उडवाउडवीची उत्तरं मिळाली. यांचं पाहिजे ते अपेक्षेप्रमाणे सहकार्य मिळालेलं नाही. तरी त्यांच्या सांगण्यावरून एक वेळा ट्रेड सेंटर सुलतानिया भिवंडी पिंपळास येथील त्या ठिकाणी 4 कॉन्स्टेबल घेऊन मी स्वतः त्या ठिकाणी पडताळणी करण्यासाठी गेलो असता आपल्याकडील 2 लिटर मॅकडॉल विस्कीची बॉटल आणि त्या तेथील सेम बॅचची सेम TP नंबरची दुसरी बॉटल ह्या दोघांमध्ये खूप मोठी तफावत आढळली. त्यातच मी स्वतः मॅकडॉल कंपनीला ही तक्रार केली होती. तर ते तक्रार उशिरा की नाही पण आली आपल्यासमोर. पण त्या तक्रारीमध्ये माझी जी तक्रार होती की भेसळयुक्त दारू, त्या तक्रारीच्या अनुषंगाने त्या लोकांनी मला जो त्यांच्या फॉरेन्सिक लॅबद्वारे तपासणी केल्यानंतर मला जो मेल आला त्या मेलमध्ये सुद्धा मॅकडॉल कंपनीने माझ्या तक्रारीला दुजोरा दिलेला आहे होकारार्थी की बाबा तुमची तक्रार जेन्युइन आहे. पंचायत खातिवली यांनी सुद्धा आताच काही दिवसांपूर्वी याचं हा वाईन शॉप बंद करण्यासाठी एक ठराव पारित केलेला आहे स्थानिक स्वराज्य संस्थेने. त्यातच बचत गट शिवाय माझी पर्यावरणवादी संस्था या संस्थांनीसुद्धा हा वाईन शॉप बंद करावा, जेणेकरून या वाईन शॉपची भेसळयुक्त दारू, विषारी दारू पिऊन गरिबांचा नाहक मृत्यू ओढावू शकतो आणि त्यात का बरेच लोक असे आजारी पडलेले आहेत त्यांच्या विषारी दारूमुळं. त्यामुळं आमचं एवढंच म्हणणं आहे आमच्या परिसरातील सर्वच समाजसेवकांचं आणि ग्रामपंचायत खातिवलीचं की हा वाईन शॉप जो गुलशन वाईन शॉप आहे सतीश भाटिया नामक व्यक्तीचा, हा वाईन शॉप बंद करावा आणि पोलिसांनी योग्य ती आणि वेळेवर कारवाई करावी, न दिरंगाई करता. मला सदरील पोलीस यंत्रणेवरती शंका येऊ राहिली आहे, कारण एवढी अतिदिरंगाई कधीच कोणताच पोलीस यंत्रणा करत नाही आहे. तर अशीच जर दिरंगाई राहिली आणि गुलशन वाईन शॉपवर योग्य ती कारवाई झाली नाही किंवा तो सीलबंद झाला नाही, तर यापुढे मी स्वतः माझ्या साक्षीदार सर्व समाजसेवकांसमवेत पुढे लोकशाही मार्गाने आंदोलनाच्या तसेच वेळ पडलीच तर आमरण उपोषणाच्या पावित्र्यात राहणार आहे.